Jack it up.
नमस्कार, कसे आहात? Welcome to travel with Shilpa. आजचा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या घराचा वरचा फ्लोअर दाखवणार आहे. ऑफकोर्स एम्प्टी टूर, जे मी आधी शूट केलं होतं. पण आम्ही घर सेट करण्यासाठी जे काही Furniture घेतो आहे किंवा कसं घर आम्ही सेट करतो याच्या पण मी छोट्या छोट्या क्लिप्स बनवल्यात आणि त्या सगळ्या क्लिप्स एकत्र करून मी हा व्हिडिओ बनवते आहे. आम्ही जे Furniture shopping केलं आहे, काही shopping आम्ही ऑनलाईन केलं आहे, काही shopping जे आहे ते आम्ही दुकानात जाऊन केलं आहे. तर काही Furniture म्हणजे डिलिव्हर झालं आहे प्रॉपर किंवा त्यांनी येऊन असेंबल केलं आहे किंवा काही Furniture आम्ही स्वतः असेंबल केलं आहे. तर या सगळ्या फर्निचरचं छोट्या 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 क्लिप्स मी एकत्र करून हा व्हिडिओ बनवते आहे, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की इथे कसं सगळं स्वतःचं स्वतः असेंबल करावं लागतं सगळ्या गोष्टी. म्हणजे जर तुम्ही ऑनलाईन shopping केली तर, किंवा इन जनरल पण कधी तुम्ही जर Furniture शॉपमध्ये गेलात आणि जर तुम्ही जर असेंब्ली नाही घेतली त्यांच्याकडून तर तुम्हाला तुमचं सगळं असेंबल करावं लागतं. तर ते मी या व्हिडिओमध्ये दाखवते. आम्ही Furniture शॉप्समध्ये गेल्यानंतर एक प्रॉपर व्हिडिओ मी बनवला आहे हे दाखवण्यासाठी की अमेरिकेत फर्निचरचे शॉप कसे असतात. तर तो व्हिडिओ नंतर येईलच, पण या व्हिडिओमध्ये ओव्हरऑल घरामधलं जे काही थोडंफार Furniture आम्ही आत्तापर्यंत घेतलं आहे त्याच्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर चला मग बघूयात आता आमच्या घरातलं shopping कसं झालं आहे ते. तर ही मेन एंट्रीकडून इथे लगेच जिना आहे. जिन्यामधून वर आले की या बाजूने असा व्ह्यू आहे, या बाजूने समोरचा व्ह्यू आहे, इथेच या बाजूनी किचन आणि डायनिंगचा व्ह्यू येतो. इथे हाय सिलिंग. त्यानंतर आता इथे आमच्याकडे बेसमेंट नाही आहे, त्यामुळे आता इथे बेसमेंट नसतं तर असं एक प्ले एरिया देतात ते, play room, not play area, play room. आणि या बाजूला मीडिया रूम आहे. तशी ही छोटी वाटते मीडिया रूम कम्पेअर टू आमची, कारण की इथे स्क्रीन लावल्यानंतर इथे फार जागा उरत नाही काउच ठेवायला. पण आमचा विचार चालला इथे ठेवायचा, बघूयात, म्हणजे स्क्रीन त्या बाजूला ठेवायची. तर प्ले रूम ते इकडच्या बाजूला आल्यानंतर दोन बेडरूम आहेत.
ही एक बेडरूम आहे आणि ही एक बेडरूम आहे. या बेडरूमला बाथरूम पलीकडून अटॅच आहे, या बेडरूमला Bathroom attach नाही आहे.
But in picture it looks bigger. So she was thinking about bigger furniture. But now it's fine.
तर इथं एक सिंक आहे आणि बेडरूममध्ये आल्यानंतर या बाजूला एक सिंक आहे, या कारण की हे अटॅच आहे. इथं क्लोजेट आहे. उप्स. त्यानंतर इकडे बाथरूम आहे आणि या बाथरूमला दोन दरवाजे आहेत. एक हा आहे जो आपल्याला बाहेर घेऊन जाईल आणि हा आहे जो डायरेक्ट या बेडरूमला नेईल. हे पण आपण परत बाहेर आलो.
So you guys have
so that's आमचा फर्स्ट डे आहे आणि आमच्याकडे बसण्यासाठी ना चेअर आहे ना टेबल आहे, तर अंश काउंटरवर बसून चहा ब्रेड खातोय. हे महेश, मी आणि अंश आमच्या सगळ्यांसाठी मी ब्रेड स्लाइस भाजले होते. काय खातोय अंशू?
Shopping.
चहा ब्रेड. गुड. आणि माझा पसारा लावणं चालू आहे, सामान काढलं आहे बॉक्सेसमधलं थोडं थोडं. काल जाऊन भरपूर shopping करून आलो आहे जे घरामध्ये लागते ते
भरपूर.
भरपूर. आणि आज परत शॉपिंगला जाणार आहे. भेटते तुम्हाला परत.
Bye.
Bye. आता या विंडोज ना थोड्याशा घाण वाटत आहेत. त्याचा प्रॉब्लेम काय आहे, इकडे ना कव्हर्ड पॅटिओ आहे बॅक साईडला आणि तिथे पावसाचं पाणी नाही लागत. ज्या बाजूला पावसाचं पाणी लागतं ते क्लीन होऊन जातं. आता इथे पाणी लागलेलं आहे तर ते क्लीन होऊन जाईल, पण इथे पाणी लागत नाही, त्यामुळे त्याच्यावर धूळ जमा झाली. आणि हे जे आधीचे जे लोक होती राहणारी त्यांनी त्या विंडो जास्त अशा क्लीन नाही केल्या आहेत. तर आम्हाला आता या विंडो क्लीन करून घ्यायच्या आहेत. धूळ धूळ झाली आहे त्याच्यावरती बाहेरून. हे आतून नाही आहे बाय the way, हे बाहेरून आहे जे काही आहे ते. आतून it is fine. हा ट्रक आला आहे आमचं वॉशर ड्रायर घेऊन, एवढा मोठा. आणि त्यांनी आत्ता एक रिकामी सायकल लावलेली आहे, म्हणजे त्याच्यात ना कपडे ना वाळतायत ना धुतले जात आहेत. तर फर्स्ट टाईम ते प्लेन सायकल चालवतात. दोघांचे त्यांनी इन्स्ट्रक्शन मॅन्युअल पण ठेवून दिला आहे. अगदी त्याला एक 10 ते 15 मिनिट लागले सगळं सेट करायला. It was so quick. आणि माझे मागच्या घरातले वॉशिंग मशीन्स जास्त छान होते कम्पेअर टू दिस. आत्ता आम्हाला म्हणजे लवकर हवं होतं. आमच्या घरामध्ये वॉशर ड्रायर नव्हते आणि कपडे धुवायला वाळवायला मग प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे जे अवेलेबल होतं ते आम्ही घेतलं. माझं जे पूर्वीचं होतं ते LGचंच होतं, पण त्याच्यामध्ये बरेचसे अजून जास्त ऑप्शन्स होते, लाईक सॅनिटाईज अँड ऑल, पण इथं नाही आहे. इथे त्या मानाने थोडे कमी आहेत, पण आता काय करणार.
पण मोठ्या आहेत, जसं माझ्या पहिल्या होत्या तशाच आहेत. अंशच्या रूममध्ये आम्ही एक बेड घेतला आहे, त्याच्यासाठीची ती गादी आहे. I know ते एवढ्याशा बॉक्समध्ये ती गादी आली आहे, पण ती
And there's a random package and no one ring the doorbell.
I know. आणि ते गादी ॲक्च्युली जी मॅट्रेस आहे ती कशाची आहे?
Memory foam.
Memory foam आहे. तर ती ना अशी रोल करून त्यांनी त्याच्यामध्ये टाकली, ती ओपन केल्यानंतर खूप मोठी होते. त्यानंतर अंशला सध्या ऑनलाईन स्कूल आहे, त्याच्यासाठी एक टेबल आम्ही काल घेऊन आलो आहे, त्याचं पॅकेज इथं आहे. आणि आम्ही डायनिंग टेबलच्या चेअर ऑर्डर केल्या होत्या, वेफेअर नावाची वेबसाईट आहे तिथे. तर या एका बॉक्समध्ये, हा एकच बॉक्स आहे एवढासा, ह्याच्यामध्ये 4 चेअर आहेत आणि आम्हाला त्या असेंबल करायच्या आहेत. सगळं Furniture आम्हाला मोस्टली इथं जे ऑर्डर केलं ते असेंबल करावं लागणार आहे.
आणि बाहेर छान पाऊस पडतो.
आणि आज बाहेर पाऊस पडतोय आणि बरं आभाळ पण नव्हतं बरं का, आत्ता ऊन होतं आणि कडक उन्हामध्ये पाऊस चालू होता. I don't know how. ह्युस्टनला सारखाच पाऊस पडतो पण. होय
Did you order?
ढकल अंशू. आमचं रिकामं घर उद्या भरणार आहे, कारण की उद्या आमचं बरंचसं Furniture येणार आहे. आमचा लिव्हिंग रूममधला काउच, डायनिंग टेबल, अंशच्या बेडरूममधलं सामान. ही आहे अंशची रूम आणि ही रूम आत्ता कम्प्लिटली एम्प्टी आहे. तिथं सध्या त्याची शाळा चालू आहे, कारण की आमच्याकडे टेबल वगैरे काहीच नाही आहे. तर त्याचं तिथं आम्ही छोटंसं त्याचं ऑफिससारखं करून दिलं आहे त्याला. आत्ता खाली टेबल आला आहे, तो असेंबल करायचा आहे, पण आत्ता सध्या तरी ही रूम अशी दिसतीये आणि मी ह्याचं ट्रान्झिशन तुम्हाला दाखवेल. आत्ता ही रूम कम्प्लिटली एम्प्टी आहे. आत्ताच बॉक्स आला आहे आणि महेशने त्यातलं सामान ओपन करून बाहेर काढलं आहे. तर हे 4 चेअरचं सामान त्यांनी सगळं यामध्ये घालून दिलं आहे आणि आता या सगळ्या चेअर आम्हाला असेंबल करायच्या आहेत. सो तुम्हाला दाखवतेच. हे आम्ही आत्ता एका चेअरचे मागचे 2 पाय लावलेत, नाही मागचे पुढचे पुढचे हे पुढे येतं आणि हे चेअरच्या बॅक साईडला कनेक्ट होतं. महेश त्याला लावतोय, मी फक्त स्क्रू टाईट करायची कामं करते. आमच्या 4 चेअर बिल्ड करून झाले, 45 मिनिट लागले आम्हाला बिल्ड करायला. ओके, आम्ही अंशसाठी जो टेबल आणला होता त्याचा बॉक्स ओपन केला आहे. इकडे काही पार्ट आहे, तिकडे काही पार्ट आहे आणि आता हे बिल्ड करायचं आहे. कंटाळा आला ऑलरेडी. कुठे instructions? Here is the instructions. It has more instructions than the chair. ठीक आहे, आणि या मागच्या पेजवर पण आहेत, पेज 1, पेज 2.
आम्ही आत्ता चेअर बनवल्या, चेअर तिकडे किचनमध्ये ठेवल्या आहेत आणि मी आत्ताच तुम्हाला दाखवलं की चेअर कशा बनवल्या. अंशचा टेबल बिल्ड केला आणि आता परत आमचं एक पार्सल आलं आहे. आत्ता जस्ट एक आत घेतलं आणि एक हे, म्हणजे हे ॲक्च्युली हे दोन्ही पार्सल्स टुगेदर सोबत होते. ह्याच्यामध्ये आमचा बहुतेक डायनिंग टेबल आहे, राईट?
नाही.
मग
Backyard furniture.
Oh, it's a backyard furniture. हे backyard furniture पण आलो. आता आम्ही दोन्ही फर्निचर हे पण बिल्ड करणार. आजचा दिवस सगळा फर्निचर बिल्डिंगमध्येच जाणार आहे. आणि हे त्याचे सगळे <laughs> पार्ट्स बाहेर काढलेत, आता ते बिल्ड करायचं आहे. त्याच्यासोबत एक इन्स्ट्रक्शन मॅन्युअल पण आलं आहे. आणि ह्याच्यात भरमसाठ पार्ट आहे. हा फक्त I think couch आहे, दुसऱ्या बॉक्समध्ये चेअर आणि तो सेंटर टेबल असेल. तर तुम्हाला दाखवते ह्याचे पार्ट्स एका काउचसाठी. तर आज येणार आहे आमचं फर्निचर. काल आमचा बाहेरचा डायनिंग सेट आला आहे, डायनिंग सेट नाही सॉरी, बाहेरचा आउटडोअर सेट आला आहे. तर तो आम्ही काल असेंबल केला. त्यानंतर या चेअर्स आम्ही असेंबल केल्या आहेत काल. इथला टेबल नंतर येणार आहे, ते दोन्ही वेफेअरवरून ऑर्डर केलेलं. आणि इथला जो काउच आहे तो आज येणार आहे, एका फर्निचर स्टोअरमधून ऑर्डर केला होता. काय करतोय? <laughs> आणि तिकडचा एक डायनिंग टेबल येणार आहे. आणि अंशचा काय येणार आहे आज? Bed. And he is very excited, कारण की त्याचा बेड फार स्पेशल आहे. फर्स्ट टाईम तो स्वतःचा बेड सेट करणार आहे. So let's see. आमचं फर्निचर आलं, तो ट्रक आला डिलिव्हरीसाठी. Truck. Couch ठेवला आता त्यांनी. याला मॅच झालं आणि चेअर्सला साईज परफेक्ट झाला. आणि हां, टेडा, हा आहे अंशचा बेड. अंश जन्मल्यापासून आम्ही कधी त्याचं रूम असं कधी छान सेटच केलं नव्हतं, म्हणजे हे अजूनही सेट केलेलं नाही आहे. बेड जस्ट आला आहे. आणि आम्ही जे मी तुम्हाला म्हटलं होतं मॅट्रेस, ही एवढी मोठी मॅट्रेस त्या एका बॉक्समध्ये होती, ती अनरोल केली. आमच्याकडे त्याचं मापाचं बेडशीट पण नाही आहे, मी हे मोठं बेडशीट टाकलं आहे. बट एनिवे, तर हा बेड आहे जो घराच्या शेपचा आहे. आणि हा त्याचा टेबल जो आम्ही असेंबल केलेला. खाली खूप कचरा आहे कारण की त्यांनी काहीतरी पेपर कटिंग केलेलं, तर ते सगळं पाडलं आहे खाली. एनिवे, तर त्याचं इथं हे असं शाळेचं सगळं सेट झालं आहे. इथं त्याचा बेड सेट झाला आहे. आणि अजून ही रूम म्हणजे अजून काही सेट नाही आहे, फक्त बेड आणि टेबल आला आहे. अजून आम्हाला सगळं डेकोरेशन सगळं करायचं बाकी आहे. I don't know आता किती दिवस लागतील त्या गोष्टीला, पण म्हटलं तुम्हाला दाखवावं आम्ही कुठला बेड घेतला आहे त्याच्यासाठी. तर हा आहे आमचा डायनिंग टेबल. मी याची क्लिप ज्यावेळेस डायनिंग टेबल आला होता त्यावेळेस बनवली नव्हती, त्यामुळे मी आत्ता बनवते आहे. पण तुम्हाला आमच्या घरातलं Furniture कसं वाटलं ते नक्की सांगा आणि भेटूयात आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत लवकरच. तोपर्यंत बाय बाय.